रावेर विधानसभा निवडणुकीतील वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार शामिभा ताई यांच्या संदर्भात काँग्रेसचे उमेदवार धनंजय चौधरी यांच्या एका प्रचार सभेत त्यांच्या एका वक्त्याने वंचित बहुजन आघाडी हे बीजेपीकडून पैसे घेऊन निवडणूक लढत असल्याचे वक्तव्य केले आणि त्यांची बदनामी केली. तेव्हा या संदर्भात बुधवार दिनांक 13 november रोजी दुपारी 2 वाजता वंचित बहुजन आघाडीच्या शामिभाताई पाटील यांनी स्पष्टीकरण देत, आपण बी टीम म्हणून उमेदवारी लढत नसून आम्ही आंबेडकर चळवळीचे कार्यकर्ते स्वतंत्र निवडणूक लढत आहोत आणि जर आमच्यावर केलेले आरोप हे जर काँग्रेसचे उमेदवार धनंजय चौधरी यांनी सिद्ध केले तर आपण त्यांच्या घरासमोर आत्मदहन करू, अन्यथा 2 दिवसात त्यांनी स्पष्टीकरण न दिल्यास त्यांच्या घरावर मोर्चा नेऊ असा इशारा दिला आहे. तेव्हा बघूया काय म्हणाल्या वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवार शामिभाताई पाटील.
जय भीम सर्वांना. जय भीम. काल काँग्रेसच्या सभेमध्ये जे काँग्रेसचे रावेर विधानसभेचे उमेदवार धनंजय शिरीष चौधरी आहेत, यांच्या प्रचारासाठी जी प्रतापगडी यांची सभा आयोजित करण्यात आली होती, त्या सभेदरम्यान मुकुंद सपकाळे हे जे जळगावचे आहेत आणि स्वतःला आंबेडकरवादी म्हणून घेतात, यांनी ज्या पद्धतीचे स्टेटमेंट दिले, या स्टेटमेंटमुळे एकतर समाजाची दिशाभूल होते आहे आणि खऱ्या अर्थानं मला व्यक्तिशः सामाजिक असुरक्षितता निर्माण झालेली आहे. अशा पद्धतीने स्टेटमेंट द्यायला लावणारे हे कोण आहेत? माझा सवाल आहे की धनंजय शिरीष चौधरी, तुमच्या स्टेजवरून, तुमच्या प्रचाराच्या सभांमधून अशा पद्धतीची वक्तव्य येत आहेत आणि त्यामध्ये म्हटलं जात आहे की वंचितच्या उमेदवार या 20 गाड्यांच्या ताफ्यामध्ये फिरतायत, त्या रोजानी बाया लावतायत. तर तुम्ही गावागावाचे CCTV footage check करू शकतात, 20 गाड्यांचे ताफे कुणाचे फिरतायत, कुणाच्या प्रचारामध्ये 200 200 300 रुपयांनी लोक फिरतायत. नाहीतर याविषयी आमच्याकडे काही फुटेज आहेत, आम्ही ते सांगू शकतो. माझं खुलं आव्हान आहे की तुम्ही खरं सरळ सरळपणे याचं स्पष्टीकरण द्यावं आणि सांगावं की याला जबाबदार कोण. तुम्हाला नेहमीच या ठिकाणी प्रहार जनशक्ती पक्षाचे उमेदवार उभे आहेत, ते तुम्हाला बी टीम वाटत नाहीयेत का? ते तुम्हाला काँग्रेस विरोधी वाटत नाहीयेत का? पण ज्यावेळी वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आंबेडकरी स्वाभिमानाची राजकीय लढाई लढली जाते आहे, त्याला तुम्ही अपप्रचार करत तुम्ही त्या ठिकाणी जर भर स्टेजवर तुमच्या उपस्थितीमध्ये त्या ठिकाणी तुमच्या पक्षाच्या राज्यापासून तर प्रदेशापर्यंत आणि जिल्ह्याच्या सगळ्या नेत्यांच्या उपस्थितीमध्ये असे स्टेटमेंट येत असतील आणि तरी देखील तुम्ही त्यावर ब्र विचारणार नसाल, तर याला सर्वस्वी तुम्ही जबाबदार आहात. मी धनंजय शिरीष चौधरी तुम्हाला खुलं आवाहन करते की तुम्ही जे म्हणत आहात, ज्या ठिकाणी स्टेजवर म्हटलं गेलं की मी मॅनेज झालेले आहे, मला भाजपाने पैसा दिलेला आहे, तुमच्याकडे याचे कुठले पुरावे आहेत? असे पुरावे तुमच्याकडे असतील तर मी तुमच्या घरासमोर येऊन उभी राहते. पुरावे दाखवावे. जर त्यात काडी मात्रही खरं असलं तर त्या ठिकाणी मी आत्मदहन करेल, नाही तर मग तुम्ही तुमचा विचार करा की तुम्हाला काय करायचं.
पण येत्या 2 दिवसात याचं स्पष्टीकरण आलं नाही तर महाराष्ट्रातल्या तमाम वंचित बहुजन आघाडीच्या समर्थकांच्या वतीनं व समस्त आंबेडकरी जनतेच्या वतीनं तुमच्या घरावर मोर्चा आणल्याशिवाय राहणार नाही. सविनय जय भीम.
yawal शहरातील यश एजन्सीमध्ये दिवाळी बंपर ऑफर सुरू आहे. बंपर लकी ड्रॉ ऑफरला ग्राहकांच्या आग्रहास्तव मुदतवाढ देण्यात आली आहे. दिनांक 28 नोव्हेंबरपर्यंत यामध्ये ग्राहकांना सहभागी होता येणार आहे व या संपूर्ण बंपर लकी ड्रॉ ऑफरमध्ये सहभागी सर्व ग्राहकांची लकी ड्रॉ सोडत दिनांक 29 november शुक्रवार रोजी दुपारी 3:30 वाजता काढली जाणार आहे. तेव्हा आपल्याला जर इलेक्ट्रॉनिक साहित्य, मोबाईल खरेदी करायचा असेल तर आजच भेट द्या यश एजन्सी yawalला आणि भव्य लकी ड्रॉ ऑफरमध्ये सहभागी व्हा.